क्रमांक अध्यक्ष महोदय धाराशिव जिल्ह्यात मागच्या काही महिन्यामध्ये पवनचक्कीच्या माध्यमातून जी काम चालू आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे हे मान्य आहे तिथं विकास झाला पाहिजे हे मान्य आहे परंतु असं नाही पाहिजे की शेतकऱ्यांच्या जमिनी गिळून शेतकऱ्यांवर पोलीस आणि स्थानिक गुंडाच्या हाताशी धरून बाहेर बाजूच्या तालुक्याचा स्वतः गुंड काही काही येतात त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे अध्यक्ष महोदय पोलिसांकडे गेलं पोलिस दाद देत नाहीत उपयोगा नियंत्रण समितीकडे गेलं ते दाद देत नाहीत जिल्हाधिकाऱ्याकडे दे गेलं जिल्हाधिकारी दे दाद देत नाहीत अध्यक्ष महोदय तांदळवाडी या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना एका शेतकऱ्यानं दोन कंपनीला जमीन दिली होती एका कंपनीने त्याला पस्तीस लाख रुपये दिले दुसरी कंपनी त्याला चार लाख रुपये चार लाख रुपये दिले तो शेतकरी म्हणतो होता की त्या कंपनीने जेवढे पैसे दिले तेवढे मला दे त्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस तार वाटता येईल टॉवरची त्यावेळेस तुम्हाला ते पैसे देऊ पण ज्यावेळेस हा शेतकरी तिथं मला माझे पैसे द्या त्यावेळेस पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात त्यानंच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस याआधी आपण आका ऐकले होते पण आता काही पोलीस अधिकारीच आका झाले अध्यक्षमध्ये त्यामुळं या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई कोण करणार उत्तरत मंत्री मोदयाचं मी काय सांगितलं की स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत होता म्हणून आम्ही ते कारवाई केली आतापर्यंत आत्मदहन किंवा आंदोलन करण्याचे बरेच आंदोलक काम का... म्हणजे प्रयत्न करतात त्याला कुणी मारत नाही त्याच्यापासून त्याला रोखलं जातं अडवलं जातं त्याला मारहाण केली जाते का कुठं आजपर्यंत मी कुठं बघितलेलं नाही एखादा आंदोलन करत असेल किंवा एखादा आत्मदहनाचा प्रयत्न करत असेल डिझेल ओतून घेत असेल असा एक कुठल्याही आंदोलनकार त्याला आजपर्यंत कुठल्याही पोलिसांकडनं मारहाण झाली नाही त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या उसानं त्याला मारहाण केली जाते आणि खाजगी सुरक्षा रक्षक आणि पोलीस या दोघांनी मिळून मारहाण केली आणि उलट ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करायचं तर लांबच परंतु त्याच त्या, त्या शेतकऱ्यांना डांबून ठेवलं जातं इकडे काम करून घेतलं जातं अधिकारी काय वापरतात ह्याला बांधून ठेवा अध्यक्ष महोदय हे मारहाणीचा प्रकार दुसरा प्रकार काही कंपन्याचे एजंट शेतकऱ्यांना चेक देतात तुझं त्याच्याकडनं काम करून घेतला चेक दिल्यानंतर आणि ज्यावेळेस चेक तो बँकेत टाकला जातो तुँँ हो तो चेक बाउन्स होतो मग तो शेत एजंट पैसे फोन उचलत नाही कुणी त्यांना दाद देत नाही मग काम करून घ्यायचं बोगस चेक द्यायचे चेक बाउन्स होतो परत शेतकऱ्यांनी करायचं काय अध्यक्ष महोदय खोटे दस्त रजिस्ट्रीमध्ये सुद्धा खोटे संमती पत्र जोडून दस्त केले जातात ही तक्रार बारा प्रश्न प्रश्न तेच सांगा प्रश्न सांगावं लागेल ना मंत्री महोदयांना बारा तारखेला पोलीस विभागाकडे एका शेतकऱ्यानं बालाजी बारकुल नावा शेतकऱ्यांना तक्रार दिली की माझ्या आईचं माझं आणि माझ्या भावाचं खोटं संमतीपत्र खोटं शपथपत्र एका दस्ताला जोडून एक दस्त तयार आहे याच्यावर कारवाई करा पोलीस कुणाकडे कर ढकलते पोलीस इंचार्ज अधिकारी म्हणतो मला डिवाईस पेना विचारावं लागेल परत म्हणतात कधी एस डीओकडनं आम्हाला आदेश यावा लागेल जे शेतकऱ्यांना जायचं कुठं आणि ज्यावेळेस कंपनीच्या अधिकाऱ्याला तो शेतकरी बोलला तर कंपनीचा अधिकारी त्याला काय म्हणतो काही होत नसतं आम्ही सगळ्यांना पैसे दिलेले आहेत आमचं काही वाकडं होत नाही ज्या जो शेतकरी विरोध करेल तो शेतकरी गायब होतो त्यामुळे तुम्ही जास्त विरोध करू नका असा दम दिला जातो मग अशा अधिकाऱ्यावर कारवाई सरकार करणार आहे का जर तुम्हाला एवढंच इन्व्हेस्टमेंट आहे तर डायरेक्ट शेतकऱ्यांना नाव सात कंपनी नाव सात बऱ्याच करून टाका त्यांना हे तर कशाला देता महावेच तर कशाला देता त्यामुळे हे जे कंपन्यासाठी सर्व सर्वसामान्यांसाठी काम न करणारे जे अधिकारी आहेत ह्यांच्यावर सरकार कारवाई करणार आहे का मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचे अध्यक्ष महोदय सभागृहाचे सदस्य सन्मान्य पाटील यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या पवनचक्कींच्या या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या मार्फत पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचे कामकाज चालू असून प्रकल्पाच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीकडे आतापर्यंत एकशे तेरा तक्रारी आणि उपविभागीय सहनियंत्रण समितीकडे दोनशे अशा टोटल तीनशे तेरा तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या त्यातल्या दोनशे दहा तक्रारी निकालात निघाल्या आणि एकशे तीन तक्रारी त्या अनुषंगाने पुढची कारवाई या ठिकाणी चालू आहे आता आपण एक विषय लक्षात आणून दिला की एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पोलिसांनी त्या ठिकाणी उसाने त्याला मारलं याची माहिती आपण मला दिल्यानंतर आज तर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही वारीला गेले होते परंतु आपल्याला कळलं की लक्षवेधी लागली तर आपण तिथून वापस आले आणि लक्षवेधीकरता उपस्थित झाले केवळ शेतकऱ्यांकरता आज जेव्हा मी माहिती घेतली आपण सांगितल्यानंतर तर ज्या शेतकऱ्यावर कारवाई करण्यात आली एक तर तो त्या शेताचा मालक नव्हता दुसरा व्यक्ती तिथे होता परंतु आपण दिलेली माहिती ग्राह्य धरून मी सांगतो ना आपण दिलेली माहिती खरी असून असं ग्राह्य धरून मी त्याच्यावरही बोलतो परंतु याच्यामध्ये जे काही तिथे प्रकार होण्याचं आपण सांगितलं याच्याकरिता जिल्हाधिकारी महोदयांना स्पष्ट सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे पोलीस अधीक्षकांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि हे जे मारहाण प्रकरण घडलं असं आपलं म्हणणं आहे याच्याकरिता पोलीस महानिरीक्षक त्या विभागाचे त्यांच्याकडून सखोल चौकशी करण्यात येईल आणि जो दोषी याच्यामध्ये आढळेल त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई करण्यात येईल दुसरं आपण सांगितलं की चेक बाउन्स होतात तर असे चेक बाउन्स झाले पाहिजे नाही शेतकऱ्याला त्याचा मिळणारा मोबदला अतिशय महत्वाचा होतो याच्याबद्दल देखील विशेष काळजी घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत आपण सांगितलं की काही ठिकाणी दस्तऐवज याच्यामध्ये चुकीच्या खोट्या सह्या याची देखील चौकशी करण्याचे आदेश त्या ठिकाणी पोलीस महानिरीक्षकांना देण्यात येईल हे जे दोन तीन प्रकार त्या ठिकाणी घडले असं आपण सांगतात त्याच्यावर निश्चितपणे चौकशी करून कारवाई करण्यात येईल मंत्री मोदयाने एक सांगायचं की ज्या शेतकऱ्याला मारहाण झाली हा ते मालक नव्हता असं आपण सांगितलं तो मालक गणेश शेरकर नावाचा शेतकरी होता आणि त्याच्यासोबत त्याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक वाशीचा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता जर शंभर शंभर पोलीस येत असतील ते नातेवाईकाला बोलवायच नाही का इथे पक्षात शेतकरी म्हणून बोलायचं पक्ष म्हणून बोलत नाही मी जर तुम्ही त्या शेतकऱ्याबरोबर त्यालाही मारलं त्या नातेवाईकाला तो आला असेल सोबत कंपनीचे लोक दमदाटी करतात स्थानिक गुंडा असतात म्हणजे एखाद्या नात्या वेगानं शेतकऱ्यांना जाऊ नये का सोबत तिथं त्यालाही मारहाण झाली आणि अध्यक्ष महोदय माझी एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांना मार आता तुम्ही सांगितलं की दस्ताच्या बाबतीत आपण चौकशी करू तुम्ही बारा तारखेला अर्ज दिलेला आहे पोलिस अजून किती दिवस चौकशी करणार म्हणजे आपण ज्या अधिकाऱ्यांनी कुठेही पोलीस स्टेशनला गेल्यावर जर दस्त दिला माझी ही सही नाही हा खोट अॅफिडेव्हिट आहे माझं जोडलेलं दस्ताला तर गुन्हा दाखल करायला काय अडचण होती आणि जे कंप कंपनीची मस्ली किती आहे कंपनीच्या लोक